नमस्कार.
नमस्कार.
तुमचं नाव, गाव आणि पत्ता सांगा.
माझं नाव प्रदीप शिंदे, येडगाव, तालुका जुन्नर, जिल्हा पुणे. तर आपण फिओनिक्स कंपनीचं कॅल्शियम हे वापरलं होतं. त्याच्या आधी आपण 1844 ग्रेड वापरले होते. तर 1844 रिपोर्ट व्हेजिटेटिव्ह ग्रोथसाठी एक नंबर, म्हणजे त्याचे रिपोर्ट चांगले भेटले. काळोखी झाली, फांद्यांची संख्या झाली, फुटवे एक नंबर चांगल्या पद्धतीने भेटले आपल्याला. त्यानंतर आपल्याला ह्या फांद्यांचा नंतर ना काय होतं, लोड झाल्याच्या नंतर ना ऑटोमॅटिक ते फांद्या मोडतात ते. तर आपण हे फिओनिक्स कंपनीचं कॅल्शियम नायट्रेट हे वापरलं आहे. तर त्याच्यामध्ये 26.3% कॅल्शियम होते. अदर कॅल्शियमच्या मानाने याचे कॅल्शियमचं प्रमाण थोडं चांगलं आहे. ते ऑक्साईड फॉर्म असल्यामुळं त्याचे रिपोर्ट आपल्याला क्विक भेटले का, त्याच्यामुळं लवचिकपणा एवढं भारी आलं त्याच्यामध्ये. त्याच्या फांद्या एवढं म्हणजे हाईट होऊनसुद्धा, म्हणजे जी मोडाय पाहिजे होती पुढं, ज्या टायमाला फुलाची साईज येणार मुलं आपण तर पुढं सोडणारच आहे. पण आताच्या कंडिशनला ज्या फांद्या मोडणार त्या मोड्याच्या पूर्णपणे स्टॉप झालेल्या आहेत. त्यामुळे तो लवचिकपणा चांगला आहे. पेशी भिंतिका चांगल्या मजबूत झाल्यामुळे जी रोगराई आहे ती कमी प्रमाणात आपलं जाणवते इथे. आणि काळोखी जे आहे ते एक नंबर पद्धतीने आलेलं आहे प्लॉटमध्ये. व्हेजिटेटिव्ह ग्रोथ ज्या पद्धतीने पाहिजे नव्हती नायट्रेट फॉर्ममुळे, तर ते व्हेजिटेटिव्ह ग्रोथ खूप चांगल्या पद्धतीने आपल्याला या कॅल्शियममुळे भेटलेलं आहे.
सर, तुम्ही कॅल्शियम नायट्रेट वापरलं आहे, तर इतर जे आपले विविध पिकं घेतात व विविध उत्पादन घेतात पिकांची, त्या शेतकऱ्यांना तुम्ही काय सल्ला द्याल?
हां. <clears throat> Other कंपनीपेक्षा यांच्या कॅल्शियममध्ये म्हणजे 26 पॉईंट जो 3% कॅल्शियम आहे त्यांचं कॅल्शियम ऑक्साईड फॉर्ममध्ये ते, तर ते ऑब्झर्व स्पीडने होतं. त्याच्यामुळं तुम्हाला म्हणजे लवचिकपणा जो पाहिजे जे झाडाची आणि जी कॅनोपी म्हणा किंवा पेशी भिंतिकेची मजबूतपणा पाहिजे, तर अदर कॅल्शियमपेक्षा यांच्या लवकर स्पीडने भेटतो तो. म्हणजे तुम्हाला सोडला सोडला तो एक 2-3 दिवसात तो जाणवून का त्याची पेशी भिंतिका असं मजबूत झाले, पानाचा रफनेसपणा खूप चांगल्या पद्धतीने होतो. आणि कारण ते काळोखीमुळे लगेच कळतं त्या गोष्टी, त्यामुळे ते जाणवतं का अदरपेक्षा हा रिपोर्ट तुमचा इतरपेक्षा वेगळाच आहे.
इतर शेतकऱ्यांनी हे वापरायला हवे की न वापरायला हवे?
वापरायला 100% वापरायला पाहिजे, कारण ऑक्साईड फॉर्ममध्ये ग्रेड आहे आणि तुलनेने म्हणजे अदर रेट आणि ह्या रेटमध्ये खूप म्हणजे काय वेगळा असा फरक नाही आहे. सेम याच्यामध्ये पण ऑक्साईड फॉर्ममध्ये ओढणं काय अडचण नाही तुम्हाला वापरायला.
मग इतर कंपन्यांचे जे कॅल्शियम येते त्यापेक्षा याचे रिपोर्ट कसे काय आहेत?
एक नंबर रिपोर्ट आहे. रिपोर्टची काय अडचण तुम्हाला दुसरं मला तुम्हाला मग बोल दोन दुसऱ्या तिसऱ्या दिवशी तुम्हाला म्हणजे त्याची कॅनोपी वेगळी हे ना ऑटोमॅटिक दिसतं ते काळोखी वगैरे.
ओके, आपण वेळात वेळ काढून फिनोजन कंपनीला आपला अभिप्राय दिला त्याबद्दल कंपनीच्या वतीने मी आपले आभार मानतो.
धन्यवाद.